सर्वांना तर गुड मॉर्निंग. बघा सर्वांना माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर वाजलेत 9 आणि आज आहे शिवजयंती. तर शिवजयंतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तर आमच्या इथं पण चौकात बघा, म्हणजे शिवाजी चौकच आहे, तर तिथं मोठी अशी म्हणजे शिवजयंती साजरी करतात. तर स्पीकरचा पण आवाज येत असेल तुम्हाला तिथं. 12 वाजता भरपूर म्हणजे असं फटाक्या वगैरे उडवून म्हणजे जल्लोषात साजरी पण करतात. आणि आता 9 वाजता पण म्हणजे आता एक थोड्या वेळात पण करतात. तर तुमच्याकडे करतात का नाही सांगा, म्हणजे कुठे कुठे करतात. आणि मेन म्हणजे आमच्यात पण मूर्ती आहे महाराजांची, तर आम्ही पण करणार आहे घरगुती शिवजयंती साजरी. तर स्वयंपाक वगैरे झाल्यावर, तर आज मुलांना सुट्टी आहे, म्हणजे मेन श्रावणीला सुट्टी आहे. तर वेळ झाला स्वयंपाकाला, तर कणिक मळून ठेवली आहे इकडं आणि भाजी बनवते बघा बटाट्याची आमटी. आज काय जास्त नाही कारण वेळ झालाय भरपूर. तर देवपूजा वगैरे झाली, उपासना झाली.
आता
तर देवपूजा करून घेतली बघा अशी मस्त. तर वेळ झालाय मग पटपट पटपट सगळं काम करावं लागतं. तर श्राव पण निवांत, आज श्राव पण निवांत उठली आहे सुट्टी असल्यामुळे. मी पण तिला मग उठवलं नाही, म्हणलं निवांत झोपू दे. सकाळचं पण लवकर उठायला लागते मुलांना, लवकर शाळेला जायला लागते. तर म्हणलं आज बटाट्याची भाजी करा म्हणले, काहीच नाही भाजी, तर आज बटाटाच करा म्हणलं. आवडते पण रस्सा जास्त आमच्यात पातळ भाजी आवडते, त्यामुळे पातळच करायची आमटी बघा. तर करून घेते पटापटा आणि मग तुम्हाला पण दाखवते आमची छोटीशी घरगुती शिवजयंती आमची साजरी केलेली, त्याचा पण व्हिडिओ काढेन. तर चला मग कपडे वगैरे धुवायचे, वाजलेत मग. बाहेरच्या बाजूला. तर बघा चपात्या वगैरे झाल्या आणि इकडं भात ठेवलाय, भाजी बनवली इथं मस्त अशी रस्सा आमटी आपली काय म्हणते बटाट्याची. आणि इकडं म्हणलं आता भाजी आलते, म्हणजे भाजी विकायला एक माणूस आलतं, तर त्यांच्याकडं मग ही कोथिंबीर बघा मस्त अशी कोथिंबीर आहे, कसली मोठी 10ला कोथिंबीर आहे बघा, बघू शकता तुम्ही किती मोठी आणि मस्त अशी आहे इतकी की देशी कोथिंबीर आहे. आणि अशी हिरवी पानं वगैरे भरपूर आहेत अशी मस्त. आणि 10ला म्हणजे आता स्वस्त झालेत, अजून थोडं उन्हाळ्यानं परत महागतील. आणि काकडी पण घेतली बघा अर्धा किलो. आणि मस्त अशी भाजी पण घेतली मेथीची करायची बघा किती मोठ्या पेंड्यात, शेतकरी ते शेतकरीच असतात अहो. आणि 10ची मिरची घेतली मस्त हिरवी आणि काकडी पण अर्धा घेतली. आता म्हणलं त्याचा थोडासा मिरचीचा ठेचा बनवा, ह्यांच्या आवडीचा आहे आमच्या जास्त.
तर मिरच्या भाजून घेते आणि यात थोडंसं लसूण कोथिंबीर ॲड करून ठेचून घेते. तर थोडासाच असल्यामुळे थोड्याच 4-5 कुड्या टाकते लसणाच्या. आणि काकडी घेतली आहे तर मस्त असं दुपारी कोशिंबीरचा बेत करूया. तर अजून शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन वगैरे करायचं आहे आम्हाला. तर बघा वेळ भरपूर झाला आहे, तर पटकन करून घेते स्वयंपाक. श्रावू कपडे धुवायला लावले, तुम्हाला दाखवते एक मिनटं. माझी श्रावू कशी कपडे धुते. श्रावू हाय. <laughs> तर तिला आज आता माझे मला सांगायचं लक्षात ना, माझी आज सासूबाई ना तिची आजी गावाला गेली, त्यामुळे सासूबाई कपडे धुते. तर आता तिला म्हणजे ही झालंय बघा कपडे धुवायला जड आले. पण नाही तीच म्हणली मी धुते आई, मी नको म्हणलं होतं माझं मी धुते नाही. 4 कपडे आहेत, काल भट्टी वगैरे होती जास्तीची, मोठं गाठलं भरून कपडे होते. तर आज काय जास्तीचे नाहीत, नको घरचेच आहेत, मी धुते फक्त. तिनं म्हणजे मी भिजत घातलेली निरम्यात, पण नको मी धुती म्हणली, तू कर स्वयंपाक. तर मी बघा ही ना चहाचं भांड आहे, असं मोठं भरपूर अर्धा किलोच्या मापाचं, अर्धा लिटरच्या मापाचं आहे. तर ह्यात मी मस्त आमच्या चौघापुरता भात होतोय, बास होतोय, त्यामुळे मी ह्यात भात घातलाय आणि शिजलाय पण असा सुटसुटीत मस्त. आणि इकडं मिरच्या भाजायला लागलेत. तर आणि रानातल्या आणल्या आणल्या मिरच्या फ्रीजमध्ये न ठेवता सगळं फ्रेश फ्रेश माळव आहे. तर सकाळचंच माझ्या डोक्यात असं आलं की आता काहीच नाही मंडई भाजीला काय करत हो, भाजीवाला आता संध्याकाळी मेथीची भाजी मस्त करायची, कोथिंबीर वगैरे निवडायची आहे मला, पण आता दुपारच्याच वेळेस, कारण घरातलं आवरून परत पूजन वगैरे करायचं प्रतिमेचं. तर लसूण सोलते. आणि आत्या बघा गेलेत गावाला आमच्या नंदुबाईकडं, त्याच्यामुळे त्यांची ज्वारीचं वगैरे काही खळं करायचं, म्हणजे ज्वारी करायची आहे त्यांची, म्हणजे मोडायचं चालू आहे, त्यामुळं बोलवले मागं. असं घरी तेवढंच आपलं होतंय माणूस म्हणून. त्या गेल्या तर पुढं घरी तर राखण जनावर म्हैस वगैरे आहे, तिला पाणी वगैरे असं, त्याच्यासाठी त्या गेल्या त्या. मग आता पटपट कामावर ती. आणि बघा माणूस नसल्यावर असल्यावर ही होतं, पण नसल्यावर मोकळं मोकळं वाटतं असं, आणि असल्यावर जरा वेगळं असते. <laughs> मग काय म्हणते ती, असल्यावर मस्तकात बसते, नसल्यावर आठवण येते माणसाची, असं असते. तर असो काय नाही, असं हे असते सगळं चार काय म्हणते तसं, यायला जायला तर लागणारच आहे त्यांना. तिथं जरा नंदकडे जायचं होतं त्यांचं, म्हणजे त्यांच्या कामासाठी, त्यामुळे त्या गेल्या. तर श्राव म्हणली कपडे धुते तर धु, चला आता पूजा वगैरेचं बघायचं. आणि मेन पप्पांना पण डबा दिला. मम्मी माझी गेले तिच्या माहेरी, माझ्या मामाकडे, आजीकडे. तर आजीकडे गेले का तर माझ्या आजीचं डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे बघा, तर त्याच्यामुळं बघण्यासाठी गेले. मला पण जायचं आहे बघा, तर मला जाणं होईना, तर म्हणले मी तर जाते, 8 दिवस होत आले, तर मला पण जायचं आहे. तर बघूया आता उद्या परवा जाईन. शंभूचे पेपर आलेत परवा बघा 10वीचे, त्याच्यामुळं म्हणजे टेन्शन आहे त्याला, पहिल्या दिवशी तर सोडायला लागणार आहे. सांगोल्याला त्याचा विद्या न्यू इंग्लिश स्कूलवर हे आलाय, नंबर आलाय.
तर पहिल्या दिवशी त्याला सोडाय वगैरे लागणार आहे. कधी जायचं काय होतंय बघायचं, पण जायचं आहे. भरपूर दिवस झालं आजीचं ऑपरेशन. तर बघा आवरलं काम मस्त आणि फरशी वगैरे पुसली, किचन वाटा, भांडी वगैरे सगळी झाली. भांडी कपडे तर श्रावण धुतली होती. तर आता भाज्या फक्त निवडायच्यात, पण पहिलं आपलं प्रतिमेची महाराजांची पूजा करूया मूर्तीची आणि नंतर मग आवरायचं आहे मला. श्रावण पण ड्रेस घालणार आहे. तर आपला आनंद आपणच म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतनं साजरा करायचा असतो. तर छोट्यासा का होईना पण आपल्या घरात एक आनंदाचं वातावरण आहे. तर चला म्हणलं करूया. तर मी कधी आवरत नव्हती एवढं रोज, म्हणजे नेहमी दरवर्षी सिंपल पूजा करायची आपली. तर आता मग मूर्ती वगैरे ठेवली आहे बघा, स्थापना केली त्याची, फक्त पूजा करायची. हे नाही आल्यावर आवरेपर्यंत येतीलच. आणि मेन म्हणजे ही साडी मी घालणार आहे पूजा होस तर, म्हणजे केसरीच कलर आहे, थोडासा लाल वेगळा मिक्स आहे आणि अशी बॉर्डर आहे निळ्या कलरची त्याला, तुम्हाला दिसत असेल अशी आहे. आणि घातल्यावर दिसेल. आणि श्रावण पण केसरी ड्रेस घालायला काढलाय. तर तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने की कुठं म्हणजे वरती हॉलमध्येच मांडायची होती, पण नको म्हणलं वरती खालती सारखं करायला लागतंय, हे आण ते आण सारखं, मग मुलं लगेच वैतागतात. तर म्हणलं जाऊ दे आपण इथंच करूया खालीच. वरती गेलं का परत मग काढायचं वगैरे पण राहून जाते. मी जातच नाही वरती, काम म्हणजे होतच नाही जाणं बघा. त्यामुळं म्हणलं नको आहे इथंच करू. गेल्या वर्षी वरती केली ती फोटोशूट वगैरे मस्त झालं. आता इथं कसं होतं काय माहीत नाही, पण बघू तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. असं ठेवलं आहे बघा महाराजांची मूर्ती आणि आपला छोटासा हे आहे टेबल. तर 3 कप्प्याचा होता, पण वरचा कप्पा काढलाय, तर 2 कप एक म्हणजे दोनच आहेत, खालचा वरचा, अजून एक कप्पा वरती होता तर लईच उंच झाला असतं. हे असं आहे आणि एक मस्त असं म्हणजे ओढणीसारखं आहे ते, म्हणजे अंतरलेला आणि त्याच्यावर पाटावर महाराजांची मूर्ती अशी हार वगैरे घालून पूजन करायचं आहे. तर वाजलेत बघा 11:30 वाजले, 10 मिनटं कमी आहेत. तर इथं श्रावण ड्रेस हे केलाय, काढलाय. तर चला मग मी आवरती साडी घालते आणि तुम्हाला मग दाखवते आमची पूजा. तर बघा मग अशी साडी घातली मी सिंपल साधी आणि गळ्यातली ही वेअर केले, आपलं काय म्हणते तर डुप्लिकेट आहे <laughs> काळ्या व्हायचं, तर छान वाटते बघा. आणि चला आता पूजा करूया. ह्यांनी पण आलेत. ओ आवरा की. तर शाहू पण आवरले, शंभूला बोलवायला गेली आहे, तर जेवण पण करायचं आहे. तर चला हार वगैरे काढते आणि करतो पूजा. जरा हे जरा तुम्ही काय त्याला तिथे तिथे सारखं हलवताय 4 वेळा.
तर बघा पूजा चालू आहे साधी सिंपल आपली. तर फुले वगैरे आहेत. हार आणलाय रात्रीच ह्यानी बघा, त्यामुळं साखर ठेवा. वळख जरा खाली हात बी तरी. आणा की. फोटो काढ श्रावणी.
माझ्या मोबाईल पाठव.
हम्म.
शिवाजी महाराज मोबाईल पाठव.
ये खाऊ खाऊ, ये खाऊ द्यायचं.
बाळा पडशील.
माग हात घ्यायचा असतोय मुजऱ्याला डबल घे. पाया पड की हात जोडून. जा रुद्र, रुद्र जा आता रुद्राला घेऊन एक.
तिथं उभा करते.
त्याला गुलाल लाव, अष्टिगण लाव त्याला, आडवा अष्टिगण लाव.
काय करू?
तर अशी सिंपल झाली बघा पूजा. <laughs> कसं करायलंय बघा रुद्दू. इकडे बघ रुद्रा, जय बाप्पा लावायचा. दोन बोटान लाव म्हणलो श्राव तुला. ए इकडे बघ की इकडं, दोन बोटान लाव म्हणलो. हा, जय बाप्पा करा, जय बाप्पा करा,
हा, हे सोड, मोबाईल फोटो काढायचा.
जय बाप्पा करा, जय बाप्पा करा, हात जोडा तिथं, जय बाप्पा करा. हा, डोकं टेकवा, डोकं टेकवा, डोकं टेकवा.
डोकं टेकव.
हा, उठा आता, उठा, झोप चला, झोप चला, उठा.
बस आता बस.
<laughs> श्राव तुझा फोटो काढला नाही, खाली बस आणि हात जोड. फोटोच राहिला.
इकडं बघ इकडं ए.
या आता आण त्याला इकडं, ते हार वडते. इकडं बघ.
तिथं बस, तिथं बस.
इकडे बघ आत्या, आजीकडे बघ, फोटो काढते आजी.
तिकडं बघ नाही.
तिकडे तिकडे आजीकडे बघ.
हे वडून गेले छान पाठबीट.
तिकडे बघ रे पोरा, तो तिथं लाईट बघ, लाईट.
धर तुझं एक काढ व्यवस्थित धर.
उभा राहा, उभा राहा.
हा.
इकडे इकडे इकडे. तर बा झाली पूजा साधे सिंपल आणि जेवण करायचं. तर वाजलेत 12, 12:30 वाजून गेले, नाही 12:15 वाजून गेले. जा कोशिंबीर करायची दही ह्यांना.
दही लावलेलं आणायला दुकानातनं बघा. आणि कोशिंबीर करायची होती सकाळी, आपण ही घेतलेली काकडी ना, त्यामुळं. तर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि काकडी पण आहे. तर बीट आहे, श्रावणी टाकायचं काय करायचं?
नको.
नको. आणि मीठ आणि थोडीशी साखर टाकले. असं थंडगार कोशिंबीर आहे. या जेवायला तुम्ही पण सगळे. आणि मस्त जेवणात पण तुम्हाला दाखवते आज काय आहे. तर सकाळी मस्त दाखव. तर सकाळचा सकाळी खरडा पण केलाय, जरा आता तिखट लागणार आहे, थोडं तेल टाकते मी, कारण ताजा असल्यावर जरा हे असते, थोडं मुरल्यावर म्हणजे कमी येईल तिखटपणा. आणि भात पण केलाय, भात पण बघा ह्यांना आमच्या ताट करायचं चालू आहे. कोशिंबीर पण द्यायची.
एकच.
शंभू आला नाही आमचा, शंभू गेलाय सांगोल्याला कामाचा. सगळीकडे शिवाजी महाराजांचं काय असलं घ्यायला लई पडतं, मित्रांबरोबर गेलाय. मित्र तर हे जे कसले लग्नाला आलेले ह्याचे मित्र आहेत, मोठं लाट हे असले ह्याचे मित्र, त्यांच्या संग गेले सांगोल्याला. <laughs> हे दहावीला बघायला गेला तर हे जे मोठ्या मोठ्या ओळखी आहेत त्या. हे असलं आणि महाराजांचं म्हणलं तर ह्याला लय म्हणजे वेड आहे भरपूर, त्यामुळं गेले वाटतं महाराजांच्या ह्याला. सणा सांगोल्यात खूप मोठी आमच्या इथं मूर्ती म्हणजे ही झालेलं आहे. तर तुम्हाला एकदा दाखवलं पण असेल मी व्हिडिओमध्ये, तर कधी आज जरी योग आला तरी पण दाखवीन. तर बघा असं आज जेवण आहे, या सगळे जेवायला आम्ही पण जेवतो. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. पूजा म्हणजे आपले महाराजांची साधी सिंपल. तर आम्ही पण असं आता जेवतो, या सगळे जेवायला. चला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर मग बाय.